मराठी चित्रपटातल्या एकाही अभिनेत्याला जे जमलं नाही ते आमिर खाननं करून दाखवलं. santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, एवढंच नाही तर santosh deshmukh यांच्या मुलाला जवळ घेऊन आधार देण्याचं काम सुद्धा आमिर खाननं केल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आमिर खान माणूस म्हणून संवेदनशील आहे अशा पद्धतीच्या पोस्ट सुद्धा आता सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला लागल्या आहेत आणि तसे व्हिडिओ सुद्धा आता बाहेर येताना पाहायला मिळत आहेत. काल मसाजोग येथे मयत sarpanch santosh deshmukh यांच्या कुटुंबाची भेट आमिर खानने घेतल्याचं कळतं आहे. त्यांच्या लेकरांना जवळ घेऊन आधार सुद्धा दिलाय. त्यांच्याशी बोलताना गावकऱ्यांना सुद्धा आमिर खान भेटला आहे आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एकाही अभिनेत्याला जे जमलं नाही ते आमिर खाननं करून दाखवलं अशा पद्धतीच्या मथळ्याखाली खरं तर हे फोटो सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. संवेदना आणि दुःख जाणणारा अभिनेता म्हणजे आमिर आहे. बराच वेळ आमिरनं देशमुख कुटुंबाला दिला आणि मिठीत घेऊन सांत्वन करू शकणारा अभिनेता खरं तर म्हणून आमिर खानचं कौतुक सुद्धा सोशल माध्यमांवरती केलं जात आहे. अन्यायग्रस्तांना आधार देण्याच्या ज्या भावना आहेत तर त्या भावना आमिर खाननं यावेळी व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमिर खान खरं तर महाराष्ट्रात आला होता आणि त्या निमित्तानं santosh deshmukh कुटुंबियांची जी आहे तर ती भेट आमिर खाननं घेतल्याचं पाहायला मिळतंय. dhananjay deshmukh आणि santosh deshmukh यांचे चिरंजीव यांची सुद्धा भेट आमिर खाननं घेतली आहे, त्यांच्याशी संवाद केला आहे आणि एवढंच नाही तर लढायला बळ सुद्धा त्यांना दिल्याचं पाहायला मिळतं आहे. santosh deshmukh यांच्या लेकराला जवळ घेऊन आधार सुद्धा दिल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांच्याशी बोलले आहेत. गावकऱ्यांना सुद्धा आमिर खान भेटल्याचं पाहायला मिळत आहे. आणि यावेळची ही मोठी अपडेट आम्ही Trend मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. पाण्यासाठी काम करणारा अभिनेता म्हणून आमिर खानचं नाव आहे. महाराष्ट्रभर दुष्काळाशी लढा देणारा हा अभिनेता आणि महाराष्ट्राला पाणीदार करण्यासाठी आमिर खाननं जो काही स्तुत्य उपक्रम खरं तर राबवला आहे याचं सुद्धा कौतुक एका बाजूला होतंय, मात्र दुसऱ्या बाजूला संपूर्ण महाराष्ट्रभर संवेदनशील असणारं जे प्रकरण आहे santosh deshmukh हत्या प्रकरण जे बीड जिल्ह्यामध्ये घडलं, तर याच निमित्तानं santosh deshmukh यांच्या कुटुंबांना खरं तर भेट देऊन त्यांच्याशी चर्चा सुद्धा आमिर खाननं केल्याचं पाहायला मिळतं आहे. लेकराला जवळ घेऊन आधार सुद्धा या निमित्तानं आमिर खाननं दिला आहे आणि तशा पद्धतीचे फोटो सोशल मीडियावरती आता व्हायरल होत आहेत. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.